प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व
भारतीय जनता पार्टी आणि वंदे मातरम जनरल कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते स्वर्गीय दि.बा.पाटिल यांच्या पुण्यतिथी निमित्ताने रिक्षा व टॅक्सी चालक मालक यांच्या परिवारासाठी मोफत आरोग्य शिबिर रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ, मार्केट यार्ड, पनवेल येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार रामशेठ ठाकूर व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या शिबिरात डोळे तपासणी, हृदय तपासणी, कॅन्सर तपासणी, दातांची तपासणी, शुगर तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने करण्यात आले. या शिबिराला हजारो नागरिकांचा प्रतिसाद लाभला.
नेत्रालय, शिवाजी चौक, ओल्ड पनवेल. आम्हाला आपले रवी नायक सर आहेत आणि दीपक खोत यांनी याच्या मोफत नेत्रचिकित्सा शिबिरासाठी आमंत्रण दिलं होतं. त्यानुसार आम्ही शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी केलेली आहे. जवळजवळ 200च्या पेक्षा जास्ती, म्हणजे मगाशी आम्ही काउंट केलं त्यावेळी 200 225 रुग्ण झालेले.
हॉस्पिटल कॅम्प व्यवस्थापक. आज दि.बा.पाटिल लोकनेते यांच्या पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं आणि आम्हाला नेहमीप्रमाणे शुश्रूषा हॉस्पिटल जसंच हृदयविकार त्यासाठी आम्हाला ECGसाठी बोलवलं होतं. ECGचा चांगला एक मला वाटते 150-200च्या वरती ECG चांगले आलेले आहेत आपल्याकडे. त्याच्यामधून पण मला वाटते 50 एक 2D इकोसाठी पेशंट निघालेत. त्यात पण आपण शासनाच्या योजनेमधून त्यांचं अँजिओग्राफी, प्लास्टिक काय होईल ती करणार आहोत आणि चांगला प्रतिसाद होता.
अतिशय आधी चांगल्या हेतूने हा आम्ही रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांसाठी हा शिबिराचं आयोजन आम्ही केलं. म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी झाल्यामुळे थोडं नियोजनामध्ये तुम्ही बोलल्याप्रमाणे झालं. परंतु आता जो आपण प्रश्न उपस्थित केलात की चष्म्यांचं वाटप, त्याच्यामध्ये आम्ही नक्की डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 60-70 चष्म्यांचं आम्ही आता वाटप केलेलं आहे. अपेक्षेपेक्षा जास्त संख्या आल्याने औषधाचा थोडा तुटवडा झाला असेल.